नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मिरचीचा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी इथे पोपटी मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि त्याला मध्ये अशा चिरा द्यायच्या आहेत आणि थोडासा लसूण घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल घालायचं आहे. इथे मी लोखंडी कढईचा वापर करणार आहे, तुम्ही तव्याचा सुद्धा वापर इथे करू शकता. तर आता हे तेल तापल्यानंतर यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. हलवून घ्यायचं आहे आता. त्यावर एक दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे. मिरची शिजेपर्यंत लसूण आणि थोडेसे शेंगदाणे या यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. हे पहा, या प्रकारे जाडसर ठेचून घ्यायचं आहे. आता कढईवरचं झाकण हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मस्त अशा ह्या वाफवून झालेल्या आहेत मिरच्या. आता यानंतर यामध्ये लिंबू रस घालायचा आहे. मी इथे एक लिंबू वापरणार आहे. लहान आकाराचाच एक लिंबू घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो कूट केलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि परत थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हे झाकण परत काढून घ्यायचं आहे आणि एकदा असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने हे थोडंसं एकजीव करायचं आहे. गॅस आता बंद करायचा आहे. तोंडाला चव नसेल, तोंडाची चव गेलेली असेल तर हा ठेचा खूप छान टेस्टी लागतो. तुम्ही करून पहा नक्की एकदा, तोंडाला नक्की चव येणार. लिंबूमुळे त्याची चवही खूप छान होते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.